बचत गटातील महिलांना मिनी ट्रॅक्टर ही योजना सुरू झालेली आहे. या योजनेमध्ये आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा आहे, याचबरोबर कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत याबद्दलची व्यवस्थित माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. जर तुमच्या कुटुंबातील एखादी महिला बचत गटात असेल किंवा तुम्ही बचत गटातील सदस्य असाल, अध्यक्ष असाल किंवा सचिव असाल तर तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
ही योजना महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांसाठी राबवली जात आहे. या ठिकाणी महाराष्ट्र शासन समाज कल्याण विभाग नांदेड जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती आपण समजून घेऊया. तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातील असाल तर तुमच्यासाठी सुद्धा ही योजना लागू असणार आहे. बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्यांची उपसाधने पुरवणारी योजना. आता या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे योजनेचे वैशिष्ट्य नेमके काय आहेत याबद्दलची माहिती समजून घ्या. या योजनेअंतर्गत नऊ ते अठरा अशक्तीची मिनी ट्रॅक्टर आणि त्याची उपसाधने दिली जातात. या योजनेअंतर्गत कल्टिवेटर किंवा रोटावेटर आणि ट्रेलर यांचा पुरवठा केला जातो. या योजनेअंतर्गत मिनी ट्रॅक्टर आणि त्याची उपसाधने मिळवण्यासाठी अर्ज करण्यासाठी ऑनलाईन अर्ज करता येतो. या योजनेअंतर्गत मिनी ट्रॅक्टर आणि त्यांचे उपसाधने मिळवण्यासाठी अर्ज करण्यासाठी समाज कल्याण विभागाच्या कार्यालयात अर्ज करता येणार आहे. समाज कल्याण विभाग ध्यानात ठेवा, जिल्हा परिषदमध्ये आपल्याला जायचं आहे. समाज कल्याण विभाग असेल त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी समाज कल्याण विभागामध्ये अर्ज सध्या स्वीकारले जात आहे. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणते आहेत याबद्दलची माहिती समजून घ्या. महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. बचत गटातील ऐंशी टक्के सदस्य हे अनुसूचित जाती आणि नव्वद घटकांचे असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर बचत गटातील सर्व सदस्यांना एकत्रित फोटो असायला पाहिजे. बचत गट स्थापनेचा ठराव असायला पाहिजे. रुपये शंभर टक्के स्टॅम्प पेपरवर नमूद करणे आवश्यक आहे आणि या अगोदर मिनी ट्रॅक्टर योजनेचा शासनाकडून लाभ घेतला नाही असा उल्लेख या ठिकाणी करायला पाहिजे. हे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला समाज कल्याण विभागामध्ये सादर करायचे आहेत. अर्ज केल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला मिनी ट्रॅक्टर किंवा जे काही उपसाधने आहेत त्यामध्ये जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला दिले जाईल. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की शेअर करा, जेणेकरून आपल्या गावातील एक तरी लाभार्थी या योजनेचा नक्की लाभ घेईल. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला नक्की प्रेस करून ठेवा, म्हणजे प्रत्येक अचूक व्हिडिओचे सर्वप्रथम अपडेट तुम्हाला मिळत जातील. धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.